मी पण सकाळी वेळ होता म्हणून पौष्टिक लाडू केले आणि गौरीक आला होता सकाळी खालती. हाय गौरीक.
हाय.
त्याला दोन दिले, अधिरासाठी काढले आणि निखिलसाठी काढले. आता म्हटलं गौरीकला विचारलं, गौरीक आवडले का रे तुला पौष्टिक लाडू?
फक्त शेंगदाणा नाही.
फक्त
शेंगदाणा नाही आवडत.
अच्छा, त्याला शेंगदाणे नाही आवडत, त्याची टेस्ट आवडली नाही. मग शेंगदाणा न घालता रेसिपी सांगू का? तुझ्या मम्माला करायला सांग, चालेल ना? <laughs> मी आता घरून निघाली आहे. अवधूत डिरेक्टली तिकडेच पोहोचतो म्हटलं. आता मी निघाली आंटीकडे आणि मी एकटीच आहे, त्यामुळे मग मी आता आंटीकडे पोचल्यानंतरच व्हिडिओ करेन, कारण मला ड्राईव्ह करताना व्हिडिओ नाही करता येते. हाय, मी Sheetal from Traveler Sheetal. आज मी आली आहे माझ्या आत्याच्या घरी, माझी छोटी आत्या आंटी. आज आम्ही ठरवत होतो की कुठेतरी बाहेर आउटिंगला वगैरे जाऊ, पण शेवटी ती म्हणाली की नाही, मला तुमच्या तिच्या हाताचं हाताने जेवायला करून तिला आम्हाला जेवायला द्यायचं आहे. सो आम्ही आता आलो आहे. मी आत्याकडे आलेच आहे, आंटीकडे, आणि आशू आणि अधिराही मला आत्ता आलेले दिसतात. त्याही काल आउटिंगला गेले होते. या या सगळेच आता येऊया.
मी कुठे?
या या.
हाय, बघ आम्ही कोण कोण आलोय सगळे.
अधिरा, तू पण आली. या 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 या.
<laughs> ही माझी आंटी,
हम्म.
ही माझी आंटी आणि हिलाच स्वतःच्या हाताने सगळा स्वयंपाक करून आम्हाला जेवायला द्यायचं होतं.
Yesterday I gone to my friend to sleep. He was ten years old.
सो आज आम्ही हिच्याकडे आखाड स्पेशल आलेलो आहोत. ही अधिरा.
Wait, wait, don't open it yet.
आता मी अधिराला पौष्टिक लाडू देणार आहे. अधिरा, हे लाडू खायचे बरं का, दीदी मावशीनी हाताने बनवलेले आहेत आणि ताकद करायची. घे
Thank you.
एक किशी दे.
आणि ताकद कशाला
कशाला पाहिजे?
बॉक्सिंगला.
ओ ओ कशी बॉक्सिंग करतेस तू?
कशी करते दाखव, दाखव.
दाखव की मला.
मी विसरून गेली.
<laughs>
हो, मज्जा.
कुठे केक?
फक्त एक दोन तीन.
एक दोन तीन केक खाल्ले.
तू दाखव ना ग छान
नाही.
हा
ते सगळं तुझं. किती छान करते अगं ते.
एक
हो, खा की, तुझ्याचसाठी आणलंय. सांग आणि मला कसं झालंय.
There is paper? No, no, no paper.
छान झाले.
Thank you. हां, बघूया आंटीनी काय काय स्वयंपाक केलाय. ओ एम जी, बांगड्याची फिश करी केली आहे. ही कुठची करी आहे? अरे वा, हलवा आहे. काय स्मेल सुटलाय ना, घमघमाट. भाकरी, अख्खा बांगडा फ्राय केलाय. लवली. हा हा हा, मस्त वास सुटलाय. सुरमई फ्राय. आज आमच्याकडे फिश प्लॅटर आहे अँड the beautiful prawns घशी आहे. यम यम. अरे वा, उकडा भात, उकडा तांदळाचा भात, मस्तच. आज धमाल आहे अगदी. आणि ह्या पोळ्या या खास इंदू मावशींनी केलेल्या आहेत. आणि ह्या आमच्या इंदू मावशी. हाय करा इंदू मावशी.
Baba, open the door.
तिला प्रॉन्स आणि भात पाहिजे.
मी थोडा बांगडा फ्राय घेते
My my gully, and that's where my uh, like
and बांगडा करी घेते.
Star Star Hotel. You can uh, check. I can check the price and let you know.
भात पाहिजे, चपाती पाहिजे.
भात भात हो. थोडी हलवा करी पण घेतीये. प्रॉन्स नाही घेणार आहे मी, पण मी ही हा सुरमई फ्राय घेणार आहे. ओके.
भाकरी ना तिथे.
भाकरी पण आहे नाही का? तर मग मी अर्धी पोळी घेते.
कुठे? हां, ज्वारीची का बाजरीची भाकर?
नाही, मी ज्वारीचीच भाकरी घेणार अँड ती पण मी अर्धी घेते. हे सॅलड, वाव.
ठीक है रश.
टेस्ट करते
Just search Sleeping Bedtime Stories.
Bhakri and my favourite bangda curry.
I I love making music and I have sung my songs to people all around the world.
My time.
I also love nature.
It's heaven.
Yesterday there was nobody to fight for this
I love the
मस्तच झालंय.
work.
full of wonderful, beautiful wildlife, from the tiniest wildflower to the most massive moose.
It was Baba boss.
This bedtime story is about a little boy called
Halwa fry.
ते काय लावतोय?
Wilfred who says he owns a very big moose called Larsen.
माझे
But does he?
बांगडा मस्त. कोळंबी कशी झाली आहे?
खूप छान.
भात आणि कोळंबी कशी लागतीये?
तिखट.
तिखट.
कडक.
This place is a fortress. Nothing's getting out. And I'm afraid no one's getting out either.
Last time
नहीं, वो दाढ़ी था, दाढ़ी निकाला है तो वैसा दिख रहा है. दाढ़ी रखने से अ, ऐसा लगता है.
काय काय?
आजीला एक काम करा, कारने एक जा, माझा चष्मा घेऊन माझ्या पिलोजवळ असेल.
कोण? हे, अं, मी आता शुभंकर तर उशिरा, पण आधी जावई बापू येत आहेत की नाही?
दीदी आता असे व्हिडिओ टाकते.
आमचे मेन प्लेअर सगळे झोपलेत खरं.
नाही, ते उठतील सगळे.
दीदी आता असे.
शुभंकर तर उशिरा, पण आधी जावई बापू येत आहेत की नाही?
आमचे मेन प्लेअर सगळे झोपलेत खरं.
नाही, ते उठतील सगळे.
कोणी
कोणी कोणी कोणी?
नाही, दीदीनेच सत्ती टाकली.
नाही,
मम्मीने सत्ती टाकली पूर्ण.
ते एकटेच जातील.
घे, तुला वाटतं की
सुखी संसाराची सोडूनिया गाठ.
काले डोळे चमकतात डायरेक्ट. काले डोळे.
हो का?
बास बास.
आणखी दीदी जरा
शिलाजी your turn. हो हो हो.
एक मिनिट.
हा, तिथे फर्स्ट फ्लोअर वरती या.
असं काय फोटो नको काढू.
Opposite flat.
मस्त मजेत दिवस गेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओत. Thank you.